जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या महाव्यवस्थापकांकडे सुरत चेन्नई महामार्गाचे अकरा प्रलंबित निवाडे मंजूर करून घेण्यासाठी पत्राद्वारे विनंती केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या चार तालुक्यांमधून सुरत चेन्नई राष्ट्रीय हरित महामार्ग जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात येत आहेत. त्या शेतकऱ्यांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून आर्थिक मोबदलाही देण्यात येत आहे. त्यासाठी भूसंपादन विभागाकडून या तालुक्यांमधील विविध गावातील अकरा निवाडे पूर्ण करून मंजुरीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे पाठवण्यात आले आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हे निवाडे प्रलंबित आहेत. देशाच्या आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेला हा प्रकल्प तातडीनं पूर्ण करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. या प्रकल्पासाठीच्या जमिनी जोपर्यंत ताब्यात येणार नाहीत तोपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार नाही. त्यासाठी भूसंपादन विभागाच्या वतीनं या राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या रिंग रूट अर्थात बाह्यवळण रस्त्यासाठी बोरामणी, कुंभारी, होटगी, संगदरी, हत्तूर, तरटगाव, मार्डी, बाळे आणि ट्रम्पेटसाठी तांदुळवाडी, हसापूर तसंच अक्कलकोट ग्रामीण या भागातील निवाडे पूर्ण करून मंजुरीसाठी राष्ट्रीय महामार्गाकडे पाठवण्यात आले आहेत. हा प्रकल्प तातडीनं पूर्णत्वास नेण्याकामी प्रलंबित निवाडे लवकरात लवकर मंजूर होणं गरजेचं आहे. या संदर्भात गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं याचा पाठपुरावा केला जात आहे. मात्र राष्ट्रीय महामार्गाकडून अद्यापही त्यासाठी मंजुरी मिळालेली नाही. तर दुसरीकडं या भागातील शेतकरी मोबदल्यासाठी सातत्यानं भूसंपादन कार्यालयात हेलपाटे मारत आहेत. त्यामुळं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या निवाड्याच्या मंजुरीसाठी पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे महाव्यवस्थापक अंशुमन श्रीवास्तव यांच्याशी पत्रव्यवहार करून तातडीने हे निवाडे मंजूर करून देण्याची मागणी केली आहे.